आमदार सुमित वानखेडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आर्वी विधानसभा क्षेत्राला विक्रमी एकशे सदतीस कोटींची विशेष मदत मिळाली आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यापूर्वी बासष्ट कोटी ऐंशी लाख निधी वितरित झाला होता, तर आता आणखी चौऱ्याहत्तर कोटी पंचवीस लाख निधी मंजूर झालेला आहे. आर्वी, आष्टी आणि कारंजा तालुक्यातील सर्व सोळा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार असल्याची माहिती आमदार सुमित वानखेडे यांनी आर्वी येथे पत्रकार परिषदेत दिली आहे. आमदार वानखेडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचा आभार मानलाय.
ही आपल्याला माहिती देण्याकरता आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की हे वर्ष शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय वाईट असं वर्ष आहे आणि सोयाबीन म्हणू नका, कापूस म्हणू नका, तूर म्हणू नका, प्रत्येक पिकाला नुकसान यावर्षी झालेलं आहे. दरवर्षी आपण पाहतो की ऑगस्ट असेल किंवा सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं, पण यावर्षीच्या खरीप पिकांचं, खरीप सीझनचं वैशिष्ट्य असं आहे की मे महिन्यापासून सलग ऑक्टोबर महिन्यापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ते अतिवृष्टीमुळे असेल किंवा पिकांवर पडलेल्या रोगांमुळे असेल. मला आपल्याला सांगताना आनंद होतोय की यावर्षी शासन शेतकरी अडचणीत असला तरी महाराष्ट्र शासन हे ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं आहे. संपूर्ण विदर्भामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झाला. सरासरीपेक्षा साधारणतः वीस टक्के अधिक पाऊस हा वर्धा जिल्ह्यामध्ये झाला. त्यामुळे सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं. आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी स्थिती होती त्या स्थितीला अनुसरून महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि एक मदत पॅकेज जाहीर केलं. त्या मदत पॅकेजच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई आणि रबी पिकांसाठी अनुषंगिक मदत म्हणून त्यांना बियाण्यांसाठी, जमिनीची तयारी करण्यासाठी दोन हेक्टरपर्यंत दहा हजार रुपये असा निर्णय शासनाने जाहीर केला होता. बत्तीस हजार कोटीचं हे पॅकेज होतं आणि या पॅकेजचा निधी लवकरात लवकर आपल्याला वितरित व्हावा हे सर्व शेतकऱ्यांची मागणी होती. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी यावेळी नुकसानग्रस्त होते की या सर्वांची यादी बनवणं, त्यांचे डॉक्युमेंट जो गोळा करणं, यामध्ये एक मोठा कालखंड गेला. आणि शासनाचा मानस होता की दिवाळीच्या अगोदर सर्वांना निधी उपलब्ध करून देता येईल, परंतु अर्धा जेवढी मागणी होती त्यापेक्षा अर्धा एरिया जो आहे तोच आपल्याला दिवाळीच्या अगोदर कव्हर करता आला. विशेषतः आपल्या आर्वी मतदारसंघातली जर माहिती आपल्याला दिली तर सातत्याने मे, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये कुठे ना कुठे पूर, अतिवृष्टी असे प्रसंग घडलेत आणि त्या माध्यमातून वेळेच्या वेळी महसूल विभागाने पंचनामे केलेत. मे, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये तीन हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले. त्यात दोन हजार दोनशे एक्कावन्न हेक्टर क्षेत्र हे नुस नुकसानग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलं. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये या ऑगस्ट महिन्याची नुकसान भरपाई म्हणून दोन कोटी तीस लाख रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले. सप्टेंबरपर्यंत साधारणतः गणेशोत्सवापर्यंत सोयाबीनचं पीक हे चांगलं होतं, शेतकरी खुश होते. परंतु सततच्या पावसामुळे, काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे येलो मोझॅक आणि चारकोल रॉट यासारख्या रोगराईमुळे संपूर्ण सोयाबीनचं पीक हे नष्ट झाल्याचं आपल्या आर्वी विधानसभेत आपल्याला पाहायला मिळालं. त्या अनुषंगाने सोळा तारखेला कलेक्टर वर्धा यांच्याकडनं मदत पॅकेजच्या अंतर्गत सप्टेंबर महिन्यात ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती अशा सर्व रेव्हेन्यू मंडळातील शेतकऱ्यांना मदत म्हणून प्रस्ताव सादर करण्यात आला. त्यात आर्वी तालुक्यामधले दोन रेव्हेन्यू मंडळ होते, आर्वी आणि वाठोडा, नाही वाट वाठोडा आणि विरूळ. त्यानंतर कारंजामध्ये अतिवृष्टी झालेले सर्वच्या सर्व पाच महसूल मंडळ, कारंजा, सारवाडी, कन्नवार ग्राम, ठाणेगाव दाभा आणि आष्टी तालुक्यातील अंतोरा महसूल मंडळ असा एकंदरीत आर्वी तालुक्यासाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख, ज्यामध्ये बाधित क्षेत्र होतं अकरा हजार पाचशे एकोणसत्तर हेक्टर. त्यानंतर कारंजा तालुक्यासाठी बावीस कोटी एकोणतीस लाख, त्यामध्ये बाधित क्षेत्र होतं सव्वीस हजार दोनशे तेहतीस हेक्टर. आणि आष्टी तालुक्यासाठी जे एकच रेव्हेन्यू सर्कल या निकषात बसत होतं ते म्हणजे अंतोरा, त्यासाठी तीन कोटी वीस लाख, बाधित क्षेत्र हे तीन हजार सातशे सदुसष्ट हेक्टर. आणि एकूण जी निधी मागणी होती ती पस्तीस कोटी रुपयाची निधी मागणी सोळापैकी आठ रेव्हेन्यू सर्कलकरता शासनाकडे करण्यात आली होती. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना निधी उपलब्ध झाला पाहिजे या उद्देशाने शासनाने अठरा तारखेला या मदत पॅकेज अंतर्गत पहिला जी आर काढला. त्यात वर्धा जिल्ह्याला एकशे बेचाळीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आणि त्यामध्ये पस्तीस कोटी हे जवळपास पस्तीस कोटी हे आर्वी विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. त्यानंतर उर्वरित जे महसूल मंडळ होते त्यात आर्वी तालुक्यातलं आर्वी असेल, वाढोणा असेल, खरांगणा असेल, रोहना आणि दाऊदपूर आणि आष्टी तालुक्यातलं तळेगाव, साहूर आणि आष्टी अशा या रेव्हेन्यू मंडळ हे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई पास पासून सुटलेले होते. पासष्ट एम एमचा निकष या ठिकाणी लागलेला नसल्यामुळे हे संपूर्ण आठही रेव्हेन्यू मंडळातले शेतकरी या मदत पॅकेजपासून वंचित होते. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय आणि बावनकुळे साहेबांनी जी भूमिका घेतली की पासष्ट एम एमपेक्षा पाऊस जरी नसला तरी ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचे पीक गेलेलं आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शासन देईल. आणि विशेष बाब म्हणून सातत्याने पाठपुरावा करून हे सर्व शेतकरी जे निकषात न बसता नुकसान भरपाईपासून वंचित होते, या सर्व रेव्हेन्यू मंडळामध्ये क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट घेण्यात आले आणि क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून असं लक्षात आलं की सोयाबीनचं उत्पादन हे एकरी दोन किलोपासनं तर जास्तीत जास्त तीनशे किलोपर्यंत या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने परत निधीची मागणी या उरलेल्या आठ मंडळासाठी कलेक्टर वर्धा यांच्यामार्फत करण्यात आली. जवळपास पंचवीस कोटी रुपये या उरलेल्या सर्व बाधित क्षेत्रासाठी मागणी करण्यात आली. त्यात आर्वी तालुक्यातले उर्वरित एक एकवीस हजार सातशे अकरा हेक्टरसाठी अठरा कोटी पंचेचाळीस लाख, आष्टीमधल्या तीन रेव्हेन्यू सर्कलसाठी दहा हजार आठशे सत्तावीस हेक्टरसाठी नऊ कोटी वीस लाख आणि कारंजा हा संपूर्ण तालुका निकषात येत असल्यामुळे त्या ठिकाणी मागणी करण्यात आली नाही. असं एकंदरीत पंचवीस कोटी रुपयाची आर्वी विधानसभेसाठी मागणी या प्रस्तावाद्वारे दिनांक अठरा ऑक्टोबरला शासनाकडे पाठवण्यात आली. मधल्या काळात दिवाळीच्या सुट्टी आणि या इतर कारणांमुळे हा निधी रिलीज होऊ शकला नाही, परंतु विशेष बाब म्हणून एकोणतीस ऑक्टोबरला शासनाने नागपूर विभागामध्ये वर्धा जिल्ह्यासाठी एकोणनव्वद कोटी रुपये परत वितरित केले आणि त्यात पंचवीस कोटी रुपये हे आर्वी विधानसभेसाठी देण्यात आले. या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातले जवळपास दोन तीन कोटी रुपये आणि हे नुकसान भरपाईचे पस्तीस अधिक पंचवीस असे साठ कोटी रुपये असे त्रेसष्ट कोटी रुपयाची नुकसान भरपाई आर्वी विधानसभेतल्या शेतकऱ्यांना मिळाली. दोन हेक्टरपर्यंत, तीन हेक्टरपर्यंत साडेआठ हजार रुपये पर हेक्टरी ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. त्याच्या याद्या अपलोड करण्याचं काम प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये झालं आहे. अनेक ठिकाणी काही रेव्हेन्यू सर्कल कंप्लीट झाले आहेत, <coughs> काही व्हायचे आहेत, परंतु जसं जसं डेटा अपलोड होतोय तसं तसं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत होती. त्यानंतर शासनाने जो मदत पॅकेज अंतर्गत दुसरा विषय हाती घेतला होता की या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं तर देऊच, परंतु रबी पिकासाठी सुद्धा अनुदान दिलं पाहिजे आणि त्यासाठी दोन हेक्टरपर्यंत हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत शासनाने जाहीर केली होती. त्यानुसार वर्धा जिल्ह्याच्या कृषी विभागाने आपला प्रस्ताव सरकारकडे पाठवला होता आणि त्या अनुषंगाने आर्वीमधील चोवीस हजार आठशे पंचेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकतीस कोटी अठ्ठावन्न लाख इतका निधी, आष्टीमधील अठरा हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी एकोणसाठ लाख निधी आणि कारंजा येथील सव्वीस हजार आठशे अठरा शेतकऱ्यांसाठी सव्वीस कोटी सत्तावीस लाख निधी असा साधारणतः त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा प्रस्ताव हा कृषी विभागाने शासनाकडे पाठवला आणि त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने चार नोव्हेंबरला ही सर्व रबी हंगामाकरता अतिरिक्त मदत शासनातर्फे मंजूर करण्यात आली. यात वर्धा जिल्ह्याकरता एकूण परत दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यातले त्र्याहत्तर कोटी रुपये हे आर्वी विधानसभेसाठी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जवळपास पहिल्या टप्प्यातला आणि दुसऱ्या टप्प्यातला एकंदरीत मिळून त्रेसष्ट कोटी रुपये या खरीप हंगामामध्ये आर्वी विधानसभेतल्या शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आला. त्यामुळे एक मोठा मदतीचा आधार शेतकऱ्यांना शासनाकडनं मिळालेला आहे. या एकशे सदतीस कोटी रुपयाच्या नुकसान भरपाईच्या निधीमध्ये आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त निधी हा आर्वी विधानसभेला मिळालेला आहे. आर्वी विधानसभेतील नुकसान झालेला असा एकही शेतकरी वंचित राहता कामा नये म्हणून आमदार म्हणून मी स्वतः असेल, या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकजजी भोयर असेल, यांनी सातत्याने कृषी विभाग असेल, मदत पुनर्वसन विभाग असेल, राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्य सचिव असतील, यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून नुकसान भरपाईसाठी प्रत्येक शेतकऱ्याला पात्र करून घेतलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून शासनाने आर्वी विधानसभेमधल्या जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत असा संदेश दिलेला आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आम्ही या ठिकाणी उपस्थित लोकप्रतिनिधी हे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार व्यक्त करत आहेत.
आणि यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. अनेक शेतकरी यावेळेसच्या खरीप सीझनमुळे नैराश्याने ग्रस्त आहेत, दुखी आहेत, परंतु या एका निर्णयामुळे त्यांना थोडा बहुत आधार मिळेल. त्या माध्यमातून ते वर्ष कठीण जरी असलं तरी काढायची एक शक्ती मिळेल आणि नैराश्यातून बाहेर पडण्याचा एक आशेचा किरण या निमित्ताने त्यांना मिळेल, हीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. मी परत एकदा महाराष्ट्र शासनाचे, महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो की इतक्या कठीण प्रसंगी आर्वी विधानसभेतील सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे ते उभे राहिलेत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं आपण म्हणतो, पण ज्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री आणि देवे देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांनी शेतकऱ्यांचा मदत पॅकेज जाहीर केले, त्याचप्रमाणे हा निधीसुद्धा मंजूर केलेला आहे. एक मोठा आधार यामुळे प्राप्त झालेला आहे.